श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मे महिन्यात या पाच राशींच्या लोकांना मिळणार आहे भाग्याची साथ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या कोणत्या पाच राशी आहेत त्यांचं भाग्य मे महिन्यात उजळणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वैदिक पंचांगानुसार मे महिन्यात राहू शनीच्या राशीत प्रवेश करेल. रविवार म्हणजेच अठरा मे रोजी दुपारी साडेचार वाजता राहू कुंभ राशीत प्रवेश करेल. त्या कोणत्या पाच राशीवर याचा सकारात्मक परिणाम होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नंबर एक, मेष. मेष राशींच्या लोकांसाठी हा काळ चांगला राहील. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी प्रगतीच्या संधीही मिळतील. राहूच्या राशीत बदलामुळे या राशींच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. अनेक बिघडलेली कामे हळूहळू पूर्ण होतील. मन प्रसन्न राहील. संबंध नातेसंबंध सुधारू शकतात. कुटुंबातील सदस्यांशी सदस्यांशी संबंधही सुधारू लागतील. दुसरा राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी येत्या काही दिवसात त्यांचे चांगले परिणाम दिसून येतील. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. लव्ह लाईफ त्यांची चांगली राहील. कठीण काळ संपून चांगले दिवस सुरू होण्याची वेळ आली आहे. काळ चांगला जाईल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळवू शकाल. धार्मिक कार्यात तुम्हाला रस मिळेल. नोकरदार लोकांना पदोन्नती मिळू शकते. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मान वाढेल. मन प्रसन्न राहील. स्मरणशक्ती वाढेल. आत्मविश्वासही वाढेल. तिसरी राशी आहे कर्क. कुंभ राशीत प्रवेश करणारा राहू या राशींसाठी चांगला परिणाम देईल. नोकरदारांच्या पगारातही वाढ होईल. पदोन्नती देखील होऊ शकते. अनेक दिवसांपासून अडलेली कामे पूर्ण होतील. आत्मविश्वासही वाढू लागेल. उत्पन्नातही वाढ होईल. कुटुंबातील नातेसंबंध सुधारतील.
कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक सुद्धा होईल. नंबर चार आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी राहूचा कुंभ राशीत प्रवेश म्हणजे आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरदारासाठी काळ चांगला राहील. पदोन पदोन्नतीसह पगार वाढू शकतो. व्यवसायातही सुधारणा होऊ शकते. फलदायी ठरेल. जीवनात सुख शांती नांदेल. सहकाराशी थोडे सावध राहिल्यास चांगले होईल. कोणावरही पटकन विश्वास कधीही ठेवू नका. तुमच्या खाण्याकडे लक्ष द्या. कोर्ट केसमध्येही यश मिळू शकते. जीवनात सुधारणा होऊ शकते. नंबर पाच कन्या. कन्या राशीसाठी लोकांसाठी राहूचा कुंभ राशीतील प्रवेश संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरदारासाठी काळ चांगला राहील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुमच्या कामामुळे तुमची एक नवी ओळख निर्माण होईल. नीट विचार करूनच निर्णय घेतल्यास त्याचे चांगले परिणाम दिसतील. व्यवसाय करणाऱ्याही फायदा होईल. तुम्ही सहलीलाही जाऊ शकतात. वैदिक.